नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण या घेतलेल्या आहेत मिरच्या. मिरच्या घेतल्यानंतर सर्वांना समजलं असेल की आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा मिरचीचा ठेचा. तर इथे आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला सर्व स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर हे वरचे देठ आहेत ते आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहेत. तर आपण आता पहिले हे सर्व देठ काढून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला ना ह्याचे सर्व देठ काढून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे एकदम झणझणीत असा मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. तर आपण पहिले आता हे सर्व देठ काढून घेऊयात. इथे आपण आता सर्व मिरचीचे देठ काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या आता मिरचीचे देठ तर काढून झालेले आहेत आणि मिरच्यासुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण आता गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तवा आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. इथे आपला आता तवासुद्धा चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत शेंगदाणे. आपल्याला शेंगदाणे तव्यामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मिरचीसोबत सुद्धा शेंगदाणे भाजून घेतलेत तरी सुद्धा चालेल, पण आपण इथे मिरचीसोबत न घेता इथे आपण पहिलेच शेंगदाणे भाजून घेणार आहोत, कारण मिरचीसोबत घेतले ना की पूर्णपणे असे शेंगदाणे शिजत नाहीत. त्यामुळे आपण इथे शेंगदाणे आधीच घेतलेले आहेत. इथे आपले आता शेंगदाणे अर्धे तर भाजून झालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला अर्धे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण शेंगदाण्यांमध्येच मिरची घेऊयात. इथे आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला शेंगदाण्यांसोबतच भाजून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्यासुद्धा आपण आता शेंगदाण्यांसोबतच भाजून घेऊयात. मिरची लगेच भाजून होते म्हणून आपण पहिले शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. म्हणजे मिरचीसोबतच जर घेतले असते तर मग मिरची भाजून झाली असते आणि शेंगदाणे आपले कच्चेच राहिले असते. आता आपण ह्यामध्ये थोडं तेल घेऊयात. मिरची भाजायला ठेवली ना की आपल्याला त्यामध्ये थोडं तेल घ्यायचं आहे, म्हणजे आपली मिरचीसुद्धा पटकन भाजून होते. तेलामध्ये आपण आता मस्तपैकी मिरच्या अलटीपलटी करून घेऊयात. मिरची आणि शेंगदाण्यासोबतच आपल्याला लसणाच्या पाकळ्यासुद्धा घ्यायच्या आहेत. आपण आता मिरचीसोबतच लसणाच्या पाकळ्यासुद्धा मस्तपैकी अशा भाजून घेऊयात. मिरचीमध्ये तेल टाकलं ना की मिरची आपली लगेचच अशी नरम होते. मिरचीचा ठेचा बनवताना मिरचीमध्ये नेहमी तेल घ्या, 1 ते 2 चमचा होईल इतकं, जास्त सुद्धा आपल्याला तेल घ्यायचं नाही, 1 ते 2 चमचा इतकंच तेल घ्यायचं आहे. आता आपली इथे मिरची सुद्धा भाजून झालेली आहे. आपल्याला लसणाच्या पाकळ्या सुद्धा आता थोड्याफार लाल करून घ्यायच्या आहेत. मिरचीचा ठेचा बनवताना मिरची अशी भाजून घ्या की वास शेजाऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे.
इथे आपली आता मस्तपैकी अशी मिरची तर भाजून झालेली आहे आणि शेंगदाणेसुद्धा आपले इथे फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला फक्त लसूण लाल करून घ्यायचं आहे. आपण आता ह्यामध्ये जिरासुद्धा घेऊयात. मिरचीचा ठेचा बनवताना जिरासुद्धा आपल्याला मिरची, शेंगदाणे, लसूणसोबत भाजून घ्यायचं आहे. इथे आपण 1 चमचा जिरा घेतलेला आहे. जिरासुद्धा आपण मस्तपैकी असा भाजून घेऊया. इथे आपला लसूणसुद्धा लालसर झालेला आहे. मिरचीचा ठेचा बनवताना गॅस आपल्याला पूर्णपणे मंद ठेवायचा, एकदम स्लो गॅसवरतीच आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. मिरचीचा ठेचा बनवताना आपण जेवढ्या मिरच्या घेऊ ना तेवढंच आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाण्याचं आणि मिरचीचं प्रमाण सारखाच राहतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. इथे आपले आता मिरची, शेंगदाणे आणि लसूण पूर्णपणे भाजून झालेला आहे. ह्यामध्ये आपण आता कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा आपल्याला मिरचीसोबतच मस्तपैकी अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लसूण, शेंगदाणे, मिरची आणि कोथिंबीर वेगवेगळं भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण ते वेगवेगळ्या भाजण्यापेक्षा आपण इथे एकत्रच भाजून घेतलेलं आहे, म्हणजेच बनवायला सुद्धा एकदम सोपं जातं आणि सर्व साहित्य आपलं एकदमच भाजून होतो. इथे आपली आता कोथिंबीरसुद्धा मिरचीमध्ये मस्तपैकी अशी भाजून झालेली आहे. आपण आता 1 ते 2 मिनिटं अजून हे सर्व साहित्य परतून घेऊयात. इथे आपलं आता सर्व साहित्य तर मस्तपैकी असं भाजून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद करून आपल्याला 1 ते 2 मिनिटं हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यापूर्वी आपण ह्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घेऊयात. यामध्ये आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. मीठसुद्धा आपण मस्तपैकी सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे आपलं आता मीठसुद्धा सर्व साहित्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे सर्व साहित्य थंड करून घेऊयात पहिले, कारण थंड झाल्याच्या नंतरच आपण ते मिक्सरला वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा वाटण करून घेऊ शकता. आपण इथे आता मिक्सरलाच वाटण करून घेणार आहोत. इथे आपलं आता हे सर्व सारण थंड झालेलं आहे. आपण आता हे सर्व सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिरचीचा ठेचा बनवताना अशा प्रकारे आपल्याला हे सर्व सारण भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं आता सर्व सारणसुद्धा भाजून घेतलेलं आहे. तर आपण लगेचच हे सर्व सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेऊया. इथे आपण आता सर्व सारण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्याला आता झाकण लावून घेऊयात. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामधून मस्तपैकी सर्व सारण वाटून घेऊया. इथे आपण आता सर्व साहित्य मस्तपैकी असं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे.
आपण आता हा सर्व ठेचा आहे तो ह्यामध्ये आता काढून घेतोय मस्तपैकी. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवलं तरीसुद्धा चालेल, कारण पाटा वरवंट्यावर जर वाटून घेतलं ना तर अजून चविष्ट लागतो. इथे आपण आता सर्व ठेचा मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेला आहे. खूप छान असा आपला इथे झणझणीत मिरचीचा ठेचा तयार आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसतो आणि सुगंध तर फारच छान सुटलेला आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.